संपूर्ण देशभरात होळी व धुलिवंदन या सणांचा उत्साह पाहायला मिळाला. सामान्य लोकांपासून मोठमोठ्या कलाकारांपर्यंत सर्वांनी होलिका दहन करून होळीचा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला. अनेक कलाकार सोशल मीडियावर आपले फोटो व व्हिडिओ शेअर करून आपल्या धुलिवंदन सेलिब्रेशनची झलक अजूनही चाहत्यांना दाखवत आहेत. याच निमित्ताने कुशल बद्रिकेने इंस्टाग्रामवर एक खास फोटो शेअर केला होता. मात्र या फोटोखाली लिहिलेल्या कॅप्शनमुळे त्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं. कुशलने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे धुळवडीचे काही खास फोटो शेअर केले आहेत. या फोटोखाली कॅप्शनमध्ये त्याने असं म्हटलं आहे की, माझ्या आयुष्याची होळी गेली कित्येक वर्ष फ्लॅट संस्कृतीत पेटत आहे, पण माझी खरी होळी रंगली ती माझ्या बालपणी आमच्या चाळीत. माझे पप्पा पहाटे चारला उठायचे आणि दीड दोनशे फुगे पाण्याने भरून ठेवायचे. मग रंग भरल्या पिचकारीची बंदूक आणि फुग्यांचे बॉम्ब घेऊन आमची वानरसेना दिसेल त्याच्यावर तुटून पडायची. यापुढे त्याने असं म्हटलं आहे की त्यावेळी जातीचे रंग थोडे फिकट आणि होळीचे रंग थोडे गडद होते, म्हणून कदाचित जगण्यात जे रंग उतरले त्याने अख्खं आयुष्य रंगीत करून टाकलं. आता मुलांना फुगे भरून देताना गाठी मारून गुलाबी झालेलं पप्पांचं बोट आपल्याच हाताला फुटलं आहे असं वाटतं, आणि आता होळीत आपल्याला फुगे भरून देणारं कुणी नाही ही जाणीव बोटभर ठुसठुसत राहते. कुशलने शेअर केलेल्या या फोटोमध्ये कुशलसह त्याची बायको व मुलगा देखील पाहायला मिळत आहे. तसेच काही इतर मंडळी देखील दिसत आहेत. दरम्यान कुशलने शेअर केलेल्या फोटोला चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तसेच या पोस्टखाली अनेकांनी त्याला होळीनिमित्त शुभेच्छाही दिल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.